तिथल्या महिलांचे दागिने लुटल्याचे प्रकार असो किंवा महिलांच्या अत्याचाराचे प्रकार हे दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत आणि त्याचाच परिपाक म्हणून आता तिथले हे अल्पसंख्याक म्हणजेच हिंदू, शीख हे भारतीयांनी व्हिसा जरी दिला नाही तरी सुद्धा बॉर्डर क्रॉस करून भारतामध्ये घुसण्याच्या तयारीत आहेत. दुसऱ्या बाजूला इस्लामिक धार्जिनं, त्याचबरोबर भारत विरोधी भूमिका असणारं सरकार आज घडीला बांगलादेशमध्ये असल्यामुळे कुठल्याही परिस्थितीला ते कुठेतरी भारतालाच जबाबदार त्या ठिकाणी धरताना दिसत आहेत.
आपल्यावरती होत असलेल्या अन्यायामुळे सध्या bangladeshi हिंदू प्रचंड दहशतीखाली जगत असून भारताने आपला व्हिसा द्यावा अशी त्यांची मागणी आहे. बांगलादेशामध्ये आपल्या जीवाला धोका असल्याचं हिंदू नागरिकांचं म्हणणं आहे. हा देश आता राहण्यासाठी योग्य नाहीये. आमचा कधीही खून होऊ शकतो. मूलतत्ववादी जमीन आणि मालमत्ता ताब्यात घेऊ शकतात. भारत सरकारने आम्हाला व्हिसा द्यावा. व्हिसा न दिल्यास आम्ही सीमा ओलांडू. इथं गुदमरलेल्या स्थितीत राहायचं नाही.
बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार हे आज सुद्धा तिथे असणाऱ्या अल्पसंख्याकावर म्हणजेच बांगलादेशमधल्या हिंदूंवरचे अत्याचार कमी करण्यामध्ये पूर्णतः अपयशी ठरलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला बांगलादेशमधल्या अंतरिम सरकारवर पूर्णतः एक प्रकारचा दबाव हा इस्लामिक कट्टरपंथीयांचा आहे आणि म्हणूनच कुठलीही परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण झाली तर त्याचा ठिकरा हा भारतावर फोडण्यासाठी बांगलादेशचं सरकार तयार आहे असंच एकूण परिस्थितीवर दिसतंय. म्हणूनच आता भारतानं कुठेतरी ऍक्टिव्ह भूमिका घेणं हे आवश्यक बनलेलं आहे.